श्री दत्त सावताळ प्रसन्न आमचे ग्रामदैवत वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे वसलेले हे एका छोट्या गावामध्ये आणि जंगलामध्ये वसलेले हे मंदिर आहे. तर याचा उत्सव आम्ही कशा प्रकारे साजरा करतो याची थोडक्यात इथे मी माहिती सांगणार आहे. तर पाहूया हे कशा प्रकारे आहे हे मंदिर आणि कसे वसलेले आहे. ही गणपत बाबांची इथे मूर्ती घडवलेली आहे आणि तिची इथं स्थापना केलेली आहे. पाठीमागे स्वामींचा फोटो आहे. तर या गणपत बाबांचीच ही एक कहाणी आहे, ती आता आपल्याला थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रकारे मध्ये इथे राम, लक्ष्मण आणि सीतेची मूर्ती स्थापन केलेली आहे व एका साईडला संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. तसंच त्याच्या पाठीमागं श्री शिर्डीचे साईबाबांचे फोटोचे छान पेंटिंग केलेले आहे. गावात शिरता क्षणीच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री शिवाजी महाराजांची मूर्तीची अशी छान स्थापना केलेली आहे. आणि आता यापुढे आपण पाहणार आहोत उत्सव कशा प्रकारे साजरा करतात ते आपण पाहूया. तर पहाटेच उठून सगळीकडं असा आज पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि याचा नैवेद्य हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी पालखीला दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी अगदी मोठ्या प्रमाणात याचा उत्सव साजरा करण्यात येतो. काल्याचं कीर्तन होतं. 7 दिवसाचा सप्ताह असतो हा. तर असा घरोघरी हा पुरणपोळीचा नैवेद्य बनवून गावामध्ये पालखीची मिरवणूक काढतात आणि तिथं हा नैवेद्य घेऊन जातात. तर पहाटे पहाटे आम्ही उठून असा एकदम छान फ्रेश स्वयंपाक बनवलेला आहे. तुम्हाला कोंबड्याही आरवल्याचा आवाज झाला असेल, तर आम्ही हे एकदम सकाळी लवकर उठून बनवतो. तर आता आमचं नैवेद्याची तयारी चालू होती आणि आम्हाला लवकर सगळं आवरून गावामध्ये नैवेद्य घेऊन जायचं होतं. तर आता नैवेद्य झालेला आहे आणि आम्ही सगळे निघणार आहोत पालखीच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही सगळे मिळून निघालेलो आहे पालखीच्या दर्शनाला आणि नैवेद्यही बरोबर घेतलेला आहे. तर ही आमची सर्व फॅमिली आहे, नातवंड, सुना अशी आमची मोठी फॅमिली आहे जॉईंट. तर गावी आल्यावर आम्ही सगळे असे एकत्र असतो आणि खूप धमाल करतो. तर आता आम्ही आलेलो आहे गावात. आम्ही राहायला मळ्यात आहोत. आता ही पालखीची जी मिरवणूक असते ती गावामध्ये असते, त्यामुळे आम्ही सगळे इथं गावात आलेलो आहोत.
तो उद्या आहे. आज पालखीचा नैवेद्य.
अशा प्रकारे आम्ही सर्वांनी पालखीचे दर्शन घेतले, नैवेद्य दाखवला आणि आता पुढील सोहळाही खूप छान होता तिथला. तर आम्ही तो सगळे पाहणार होतो आणि अतिशय सुंदर असं शाळेतील मुलांनी तिथे लेझिम खेळत होते आणि खूप छान असं नृत्य त्यांचं चालू होतं. तर ते पाहायला आम्हाला जायचं होतं पुढे. तर आता आमचे दर्शन वगैरे घेऊन आम्ही पुढं निघालो. खूपच सुंदर असं या बालकलाकारांनी नृत्य सादर केलं आणि खूप छान त्यांनी बसवलं होतं. हे ग्रामस्थ, शिक्षक वर्ग यांची ही मेहनत होती आणि अतिशय आनंदाने हा उत्सव साजरा करतात. तर या उत्सवामागं खरं तर काहीतरी कारण असतं. तर असंच एक कारण आहे गणपत बाबा. तर आपण त्यांची कथा मी तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कशा प्रकारे हा उत्सव साजरा करण्यात येतो.
अशा रीतीने लहान मुलांनी अगदी खूप छान पद्धतीने भाविकांचे मनोरंजन केले. अतिशय सुंदर असं त्यांनी लेझिम नृत्य सादर केले. तसेच विठ्ठल नामाचा गजरही केला आणि या पद्धतीने पालखी सोहळ्याचे त्यांनी खूप सुंदर असे नियोजन केले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिकाही चिमुकल्यांनी निभवली होती आणि सर्वांसमोर ते असे छान एकदम मंत्रमुग्ध होऊन नृत्य करत होते आणि हे पाहताना अगदी डोळे दिपून जात होते. एवढा सुंदर असा हा देखावा होता आणि सर्व भाविक यामध्ये दंग झालेले होते.
त्यांच्यामुळे या उत्सवाला सुरुवात झाली. तेच हे गणपत बाबा, त्यांचीच ही मूर्ती आहे. तर त्यांच्यामुळे हा उत्सव कसा सुरू झाला आहे ते आपण पाहूया.
लटका पसारा आहे. लटका म्हणजे खोटा, तो कधीच खरा नसतो आणि मायेचा पूर उसरून जाईल.
असं भेदिक गाऊन इथे देवाची कहाणी सांगितली जाते आणि खूप छान अशी ही कहाणी आहे. हे गणपत बाबा गुरं वळण्याचे काम करत होते. जंगलामध्ये ते एकटे असायचे आणि ज्यावेळेस ते स्वतःची शिदोरी घेऊन जायचे त्यावेळेस ते घासातला घास पहिला नैवेद्य ते देवासाठी काढून ठेवायचे आणि यामुळे त्यांना सावताळ बाबा प्रसन्न झाले होते. एक दिवस काय झाले, गणपत बाबांची गुरे चरता चरता लांब निघून गेले आणि त्यांना ते समजलेच नाही. तर त्यांनी खूप शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला पण गुरे मिळत नव्हते. गुरं लांब गेली होती आणि ती पळशी या गावामध्ये कोंडवाड्यात कोंडून ठेवण्यात आली होती. तर अचानक आता त्यांना चिंता वाटू लागली की काय झाले. तेवढ्यात ते असे चालायला लागले तर देवाची मूर्ती समोर पालथी पडलेली दिसली. तर त्यांना वाटले असे देवाला पालथे कसे टाकले, म्हणून उचलून त्यांनी मूर्ती उभी करण्याचा प्रयत्न केला आणि तेवढा चमत्कार झाला आणि सावताळ बाबा त्यांना प्रसन्न होऊन त्यांनी त्यांना साक्षात्कार दिला आणि ते बोलले, तुला जी इच्छा असेल ते तू माग.
विसरू कामाचा तुका म्हणे झाला, कामाचा विसरच पडला नाही.
तेव्हा ते बोलले, माझी काही इच्छा नाही, पण मी जे बोलेल ते खरं होऊ दे. आणि त्यानंतर जे गणपत बाबा बोलायचे ते खरे व्हायचे. आणि अशाच वेळेस त्या कोंडवाड्यातली कुलपंही आपोआप गळून पडली आणि गुरे सुटून तिकडून निघून आली. एकदा असंच पाऊसही पडत नव्हता तेव्हाही हे गणपत बाबा बोलले आणि खूप जोराचा पाऊस चालू झाला. असे खूप सारे चमत्कार घडू लागले आणि त्याच्यातून त्यांची समाजाची एक चांगली सेवाही झाली. आणि तेव्हापासून हा उत्सव सुरू करण्यात आला आणि खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करतात आणि येथील ग्रामस्थ भरघोस देणगी देतात. तसेच 2 दिवस या गावात काम बंद ठेवण्यात येते.
2 दिवस काम
कटाक्षाने बंद ठेवण्यात येते, कारण घरातील प्रत्येक व्यक्ती, लहान मूल, म्हातारं माणूस, सगळं जण या जंगलात देवासमोर असतात. भरपूर गर्दी इथे असते आणि खूप आनंदाने हा उत्सव साजरा करतात. गावातील तरुण मुले मुली पहिला पगार देवाला स्वखुशीने भेट म्हणून देतात आणि हे पाहताना ऐकताना अगदी हृदय भरून येते. अशा पद्धतीने खूप छान हा उत्सव साजरा करतात. अशी ही कहाणी माझ्या माहितीनुसार मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
पालखीचे
दुसरा दिवस असतो हनुमान जयंतीचा आणि या दिवशी काल्याचं कीर्तन होतं. कीर्तनानंतर सगळ्यांचे सत्कार सोहळा होतो आणि त्यानंतर सर्व भाविकांना प्रसाद पाण्याची सोय अतिशय सुंदर इथं करण्यात येते. तर आपण थोडंसं याचाही कीर्तनाचाही थोडासा भाग आपण ऐकूया.
जगद्गुरु शंकराचार्य ज्ञानोबा.
जगद्गुरु शंकराचार्य.
अहंकाराचा बाधा न लागू राजसा. नामा म्हणे तया असावे कल्याण. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. मागणे ते एक तुझ प्रती आहे.
चिंतनी पाहे पांडुरंगा.
संतास निर्वी तुका म्हणे आता उदार तू होये. संताशी निर्वी हिची मजदी.
तुझे काही मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम. पुंडलिक वरदा पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम आद्य जगद्गुरु श्रीमद शंकराचार्य भगवान, गोपाळ कृष्ण भगवान, दत्त सावताळ भगवान.
भगवान की. महाराज. महाराज. फक्त 10 मिनिटाचा.
त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली असते. भरपूर दुकानं लागलेली असतात आणि आम्ही छान एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर धो धो असा गारांचा पाऊस पडला आणि भर उन्हाळ्यामध्ये आम्ही तोही छान आस्वाद घेतला. आम्ही गारा खाल्ल्या आणि खरं तर माझा आवाज खूप बसला आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.